पहिला आणि त्याचं महत्त्वाचं कारण अतिशय कडक ऊन होतं आणि एका विशिष्ट वयाच्या घटकांनी मतदानावर त्या उन्हात जाण्याचं प्रमाण पन्नास टक्क्याच्या आत अनेक ठिकाणी मतदान आलं की ती नोंद घेतली दिसते सगळ्या राजकीय पक्ष.
पवारांच्यावर तोंड सुख घेत आहेत, काय सांगा?
त्यामुळे त्यांचं कॅरेक्टर काय आहे हे स्पष्ट होतं.
साहेब, आपण केंद्रीय कृषी मंत्री म्हणून काम केलेलं आहे.
अरे थांबा की जरा, त्या
केंद्रीय कृषी मंत्री म्हणून काम केलेलं आहे. गुजरातचा पांढरा कांदा निर्यात होतो, महाराष्ट्राचा लाल होत नाही. त्या धोरणात्मक भूमिकेकडे कसे बघता?
आणि असं आहे की कांदा निर्यातीला बंदी घातली हेच चुकीचं होतं. तो कांदा असो नाही तर लाल असो, कांदा हा विशेषतः लहान शेतकरी, जिरायत शेतकऱ्यांचा पीक आहे. ऊसवाला, द्राक्षवाला हा शेतकरी कांद्यात तितका रस घालत नाही. कांदा उत्पादक हा विशेषतः जिरायत शेती, पाण्याची कमतरता जिथं आहे तिथले हे पीक आहे आणि ते दोन पैसे त्यांना देणारं पीक आहे. ते देशात आणि देशाच्या बाहेर जिथं मार्केट असेल त्या ठिकाणी पाठवण्याची पद्धत असते आणि कारण नसताना या ठिकाणी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली किंवा मर्यादा आली, हा निर्णय केंद्र सरकारचा अगदी धडाधड चुकीचा आहे. म्हणजे मला आठवतं आहे, माझ्याकडे जेव्हा हे काम होतं त्या दिवशी मी कांद्याची निर्यात होती, कांद्याच्या किमती वाढल्या मार्केटमध्ये आणि मी सभागृहात गेलो आणि भाजपचे लोक खासदार गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि आमच्या विरुद्ध घोषणा द्यायला लागले आणि त्याच्यामध्ये त्यांची मागणी होती की कांद्याचे भाव खाली आणा. स्पीकरनी मला विचारलं त्या खात्याचा मंत्री म्हणून, तुमचं धोरण काय? मी उठून सांगितलं की कांदा उत्पादक हा जिरायत शेतकरी आहे, कधी नाही ते त्याला दोन पैसे मिळतात, आज त्याला दोन पैसे मिळत असतील तर आमचं धोरण त्यांना स सफल करणार नाही. ते कांद्याच्या माळा गळ्यात घालो नाही तर कवड्याच्या माळा गळ्यात घालो, आम्ही याच्यामध्ये कांदा उत्पादकांच्या बाजूने राहू.
ही नीती आम्हाला लोकांची होती, आज ती नीती नाही आणि त्यामुळे ही संकटं येतात.
संभाजीराजे यांना राज्यसभा निवडणुकीवेळी जी अ, अवहेलना झाली त्या संदर्भात काल उदय सामंत यांनी म्हटलं, संध्याकाळच्या सभेत उद्धव ठाकरेंनी माफी सुद्धा मागितली. नेमकं त्यावेळी अ, ज्या पद्धतीने ड्राफ्ट केला होता तो चुकीचा होता. आपल्याला तरी काय?
मला काही माहीत नव्हतं, आमच्या पक्षाचा काही संबंध त्याचा नव्हता.
आमचा कॅप्टन ठरलाय, मात्र विरोधकांचा अजून कॅप्टन ठरत नाही. यावर मतदान कुणाला करणार असं विरोधक आवाहन करतायत.
मगाशीच मी सांगितलं की सत्याहत्तरला मोरारजीभाई देसाई ठरले नव्हते.
सर, शेवटचा एक प्रश्न, बारामती ताई का दादा?
प्र प्रत्येक निवडणुकीत एक प्रत्येक निवडणुकीत शरद पवार साहेब कोल्हापूरात येतात, पंचशील हॉटेलमध्ये काही नेत्यांना बोलवून घेतात, काहींना डोस देतात, काहींना प्रेमानं सांगतात आणि जुळणे लावतात. त्यामध्ये अगदी आवाडेपासून, कुपेकरापासून ते ए वाय पाटील, के के पी पाटील सगळी नावं आता पाच दहा वर्षात आम्ही ऐकलीत.
असं काय झालंय का?
यावर्षी असं कोण आहे?
असं सगळ्यांनी ज्यांना ज्यांना बोलायचं असतं ते सगळ्यांशी सुसंवाद झाला आहे. काहींचा जाहीर झाला आहे, काहींचा खाजगी झालेली आहे, काहींचा देवेंद्र फडणवीसला न कळेल याची खबरदारी घेऊन जा.
साहेब, बीड बीडमध्ये पंकजा मुंडे यांना मराठा समाजाचे नागरिक आहेत ते अडवत आहेत, याचा.
त्यात काय तथ्य वाटतंय का?
काय माहिती नाही. भाजपमध्ये त्याचे काय विचार विनिमय चालला याची माहिती मला नाही.
नाही, कारण त्यांचा आत्तापर्यंतचा अनुभव घटक पक्षांना वापरून घेऊन बाजूला करायचा असा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर.
आतापर्यंतचा अनुभव त्यांचा आहे, तो नाही असं नाही. आता इथं काय होतं ते बघूया.
पण सुरुवातीच्या काळात त्यांनी जे शिंदे गटाला तेरा जागा द्यायच्या होत्या ते इलेक्टिव्ह इलेक्टिव्ह मेरिटचा निकष लावून वगैरे त्यांनी सात जागा शिंदे गटाच्या कमी केल्या होत्या. फक्त त्यांनी इलेक्टिव्ह मेरिटचं हे सांगून शिंदे गटाचं महत्त्व कमी करायचा प्रयत्न केला होता.
आता असं आहे की भाजपचं एक वैशिष्ट्य आहे, ते कुणालाही बरोबर घेतात, घेताना त्यांची शक्ती ही सीमित राहील याची काळजी घेतात आणि निवडणुकीच्या नंतर अनुकूल असे निकाल नाही आले तर ज्यांच्यामार्फत अनुकूल निकाल नाही आले त्यांना त्यांची जागा दाखवतात.
ते जा जागा वाट साहेब, जागा वाटप करताना निवडून येण्याची क्षमता हा जो निकष तुम्ही म्हटला तो सांगलीबाबत का झाला नाही, काय त्याचं कारण?
नाही, सांगली भागात सांगली एकच उदाहरण असं आहे की जिथं आमच्या चर्चा न होता निर्णय झाला, चर्चाच झाली. म्हणजे आम्ही एकदम संध्याकाळी टी व्हीवरच पाहिलं की इथं उमेदवार आहे, म्हणजे आम्ही शोध घ्यायला लागलो कोण आहे बाबा, त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय वगैरे वगैरे.
हे हे एक्सेप्शन फक्त सांगलीच्या बाबतीत झालं, बाकी काय अशी स्थिती आहे.
तिथं आता चूक दुरुस्त होऊ शकते, कारण तिथं तिघ तिघांच्यात लढत झाली तर भाजपला फायदा होतो हे क्लिअर आहे, म्हणजे अगदी स्वच्छ पाण्यासारखं क्लिअर आहे. आता ह्या तिरंगी लढतीत आता थोडे दिवस राहिले, त्याच्यात कुठं दुरुस्त होऊ शकते का?
माहिती नाही. मी आज आत्ता माझी तिथं सभा आहे तासगावला, त्याच्यामध्ये शेवटी एकदा निर्णय घेतला, निर्णय घेऊन त्या निर्णयाला हो नाही करत मान्यता दिली. मग त्याच्यात जी काही स्थिती असेल तिला सामोरं जावं, तिचा लोकांच्या समोर आपली भूमिका मांडावी, जो काही निकाल लोक देतील तो देतील.
तिथं आता नेते मंडळी मविआच्या स्टेजवर दिसत आहेत, पण कार्यकर्ते तिथं सगळे अपक्षाच्या प्रचारात आहेत सध्या, अशी परिस्थिती आहे.
शशी
याची माहिती काय घेतली का?
नाही काही घेतली नाही, आता गेल्या घेईन.
शशिकांत शिंदे यांच्यावरती साहेब, शशिकांत शिंदे यांच्यावरती नव्यानं परत.
पाच पंतप्रधान करणार असं ते प्रत्येक भाषणात म्हणाले. काय ठरलंय असं काय?
हा जावे हा जावे शोध लावला कुठनं? त्याची चर्चाही झाली नाही. ज्या वेळेला इंडियाची बैठक झाली एक दोन तीन, त्याच्यामध्ये अ ब क प्राईम मिनिस्टर असतील किंवा प्रोजेक्ट करा असा विचार झाला नाही, चर्चाही झाली नाही. आता काही लोक असं म्हणतात, मग तुमचा प्राईम मिनिस्टर कोण आणि तुम्ही कसं जाणार? एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या कालावधीमध्ये नंतर जनता पक्ष निवडणुकीच्या नंतर आला, त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी अपील केलं आणि सर्व देशातले लोक संघटित झाले आणि काँग्रेसचा पराभव झाला. आम्ही लोक काँग्रेसमध्ये होतो तेव्हा, त्यामुळे आम्ही जवळून पाहिले, पराभव झाला. लोक म्हणायचे सरकार कसं बनणार, नेता कोण? मोरारजी देसाई प्रधानमंत्री झाले, त्यांना प्रोजेक्ट केलं नव्हतं किंवा जनता पक्षच नव्हता. निवडणूक झाल्यावर जनता पक्ष झाला आणि जनता पक्षाच्या त्या बैठकीमध्ये मोरारजीभाईचं नाव आलं. त्यामुळं आज जे सांगितलं जातं त्याची फार चिंता करण्याचं कारण नाही. निवडणूक झाल्याच्या नंतर आमची जे इंडिया हा जो ग्रुप आहे त्याला पुरेसा नंबर आला, एकत्र बसतील, लोकांना हवं आहे त्याची निवड करायची स्थिती निर्माण करतील आणि ज्याची निवड होईल त्याला पूर्ण सरकार देऊन एक स्थिर सरकार देण्याची काळजी घेतली जाईल की जे अखंड पाच वर्ष चालू शकेल. त्यामुळे त्यांना जी दिवास्वप्न पडत आहेत की दर वर्षाला प्राईम मिनिस्टर होईल, हे सगळं त्यांच्याच डोक्यातनं निघालेले, आमच्या कोणाच्या डोक्यात मनात नाही.
तर ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा इतर जे
नरेंद्र मोदी परवा येऊन भटकती अस्वस्थ आत्मा वगैरे असं म्हणून गेले, म्हणजे इतका बदल तुमच्या मैत्रीत मिठाचा खडा कोणी टाकला असावा.
हा हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा आत्मा अस्वस्थही खरं आहे, कारण ह्या आत्माने मी लहान होतो पण जवाहरलाल नेहरूसुद्धा लांबून पाहिले, इंदिरा गांधी जवळून पाहिले. इंदिरा गांधीपासून आजच्या प्राईम मिनिस्टरपर्यंत प्रत्येक प्राईम मिनिस्टरशी कुठं ना कुठेतरी संबंध आला, भेटायची संधी आली, बोलायची संधी मिळाली, त्यांची भाषणं ऐकायची संधी मिळाली. पण प्रधानमंत्री या पदाची अप्रतिष्ठा जी आत्ता करतायत तिची यापूर्वी कधी झाली नाही. आणि त्यामुळे ते आम्हा लोकांच्या काय जे वक्तव्य करतात त्याच्यात काही आश्चर्य नाही आणि ते काही बोलू शकतात. आणि एके ठिकाणी कोणाचं ते रोज धरून मी राजकारणात आलो होतो असंही म्हणजे. आणि दुसऱ्या गोष्टी आपण अस्वस्थ आत्मा हेही तुम्ही ऐकलेले.
त्याच्याबरोबर तुमचे पुतणे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असे म्हणाले की मला माहिती नाही की कुणाबद्दल बोला बोलले मोदी, पण पुढच्या सभेत मी त्यांना निश्चित विचारेन.
पुढच्या सभेत त्यांना विचारतो.
ठीक आहे, त्याचा काय आपण कॉमेंट आहे. प्रश्न आहे की मोदी काय बोलले
बोलले.
इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर साहेब.
एकनाथ
अधिकाऱ्यांना कोल्हापुरातही तेच विधान तुम्ही करावं अशी विरोधकांनी अपेक्षा केली.
आणि त्यांनी केली असेल, विरोधक शेवटी कोणाच्यावर जाणार आहे? जर त्यांनी हे जाहीर करावं की आम्ही मोदींच्यावर जाणार नाही, मोदींच्यावर आम्ही जाणार नसू तर दुसऱ्या काही सूचना असतील त्याचा विचार करता येईल. आम्हाला मोदी हे देशासमोरचं मोठं संकट वाटतं.
तुमच्या साताऱ्यातील भाषण त्या ठिकाणी.
साहेब, अभिजित पाटलांच्यावर अभिजित पाटलांच्यावर कारवाईची पावलं उचलली गेली, त्यानंतर त्याने आता तिकडे नाईक निंबाळकरांना पाठिंबा दिला आणि फडणवीसांच्या बद्दल चांगलं आता बोलायला सुद्धा लागलेत अभिजित पाटील. कसा कसं बघताय असं जो काय अभिजित पाटलांच्या मध्ये जो बदल झाला?
नाही, साधी गोष्ट आहे की विचारा त्यांच्या कारखान्याची तयार झाली साखर आणि यंदाच्या वर्षी त्यांच्या कारखान्याने दहा लाख टन कटिंग केलं आणि ते कारखानदारी अडचणीतनं कशी बाहेर काढता येईल यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्याच्यामध्ये लोकांचा त्यांना पाठिंबा, आम्हा लोकांच्याबद्दलची त्यांच्या मनात असलेली आस्था हे लक्षात घेतल्याच्यानंतर सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर अनेक कारस्थानं सुरू केली. पहिलं पाऊल टाकलं त्यांनी, दहा लाख टन कटिंग करून तयार झालेली साखर आहे ती सगळी साखर जप्त केली. सबंध साखर जप्त केल्याच्यानंतर शेतकऱ्यांचं पेमेंट कसं करायचं, कामगारांचं वेतन कसं करायचं, सर्व बाजूनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं गेलं. आणि मग शेवटी त्यांनी काहीतरी वेगळा निकाल घेतला. तर मी काही त्यांना दोष देणार नाही, पण जे राज्यकर्ते आहेत ते कोणत्या टोकाला जातात त्याचं हे उत्तम उदाहरण विठ्ठल सहकारी साखर कारखाना पंढरपूर हे आहे.
पण साहेब, ते म्हणतायत की कारखाना वाचवण्यासाठी मी भाजप.
साहेब, भाजपने
कसं बघता या सगळ्या याच्याकडे?
असं आहे की या निवडणुकीचं हे वैशिष्ट्य आहे की सत्ताधारी पक्ष सत्तेचा गैरवापर कसा करतो त्याची अनेक उदाहरणं देते. म्हणजे काल आम्ही सांगितलं की अगदी अरविंद केजरीवालसारखं उदाहरण किंवा झारखंडच्या मुख्यमंत्र्याचं उदाहरण किंवा पश्चिम बंगालमधले काही मंत्री, हरियाणातले मंत्री, दिल्लीचे मंत्री की ज्यांना अटक केलेली आहे निवडणुकीच्या तोंडावर, आणि ती स्थिती सातारच्या जागेमध्ये शशिकांत शिंदेंच्याबद्दल आज या ठिकाणी केली. शशिकांत शिंदे त्यांची जी केस आहे ती कृषी बाजार समितीची केस आहे. कृषी बाजार समितीचा जो संचालक मंडळ आहे त्यातल्या कामगारांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे या जिल्ह्यात सहकारी संस्था खूप आहेत. इथं निवडून आलेले जे सत्ताधारी असतात त्यांच्या हातात प्रशासन हे कोऑपरेटिव्ह इन्स्टिट्यूट असतं, कामगारांच्या प्रतिनिधीच्या नसतं. असं असतानासुद्धा कामगारांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी सहभागी झालेला काही ना काहीतरी गोष्टी करून त्रास देणं, खोट्या केसेस करणं, एक प्रकारचं वातावरण त्यांच्याबद्दलचं वाईट करणं, हे काम आज या ठिकाणी केलं गेलेलं आहे. सत्तेचा पूर्ण गैरवापर हाच होतो आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे.
साहेब
साहेब, अभिजित साहेब
साहेब,
साहेब भाजपने भाजपने दहा देशां दहा देशांमधल्या
अभिजित साहेब अभिजित पाटलांनी.
सातारामध्ये तुम्ही एक विधान केलं होतं.
अठरा.